आम्ही आज आलो आहोत पालीच्या खंडोबाला, म्हणजे सातारा.
पालीच्या खंडोबाला,
तर त्या ठिकाणी ॲडव्होकेट धनंजय सरांनी सांगितलं की असं असं देवस्थान आहे आणि आपण जाऊन येऊया, कारण आम्ही फर्स्ट टाईमच आलो आहे. मी, भालेराव काका आणि वळुलकर सर आम्ही फर्स्ट टाईम आलो आहे, कारण सरांचं बऱ्याच वेळा येणं होतं इकडे, पण आम्ही फर्स्ट टाईम आलो आणि खूप छान दर्शन झालं. विशेष गर्दी नाही आहे. आणि इथे एक असं आहे, प्रत्येक देवस्थानाचं काही ना काही असतं, वैशिष्ट्य असतं.
वैशिष्ट्य
तर आपल्याला ॲडव्होकेट धनंजय सर सांगतील खंडोबाच्या पाली याच्याबद्दल महत्त्व, आपण ऐकूयात जरा.
सातारा जिल्ह्यातील
एक सेकंड,
सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यातील खंडोबाची पाली म्हणून हे सुप्रसिद्ध मंदिर आहे. संपूर्ण महाराष्ट्र, कर्नाटकातील लाखो भक्त इथं मंदिरामध्ये येऊन जात असतात. ह्या मंदिराची यात्रा जानेवारीमध्ये संक्रांतीच्या आसपास दरवर्षी असते आणि त्यावेळा लाखो लोक या मंदिरातील यात्रेसाठी असतात. विशेष करून मुंबईतील कोळी समाज हा फार मोठ्या संख्येनं या यात्रेला येत असतो. याचं दुसरं एक वैशिष्ट्य असं की मी आता लहानपणापासून बघतो की ह्या भागात जे राजकीय घटना घडतात त्या भागातील पुढारी मंडळी, आमदारकीची निवडणूक असू दे, विधान लोकसभेची असू दे, जिल्हा परिषदेची असू दे, पंचायत समितीची असू दे की इवन कारखान्याची निवडणूक असू दे, ह्या कुठल्याही कार निवडणुकीसाठी पहिला नारळ इथं वाढवतात आणि आपल्या प्रचाराला सुरुवात करतात आणि त्यांना पालीचा खंडोबा पावतो असा आजपर्यंतचा इतिहास आहे. म्हणजे लोकांच्या मनातल्या भावनांना दाद देणारा हा खंडोबा आहे, हे ह्या मंदिराचं वैशिष्ट्य आहे.
मी काय बोलू आता? अशा प्रकारे आम्ही पालीच्या खंडोबाला आलो आणि विशेष काहीच गर्दी नव्हती. आणि तुम्ही बघू शकता इथे सगळीकडे भंडाराच भंडारा आहे पूर्ण. म्हणजे असं वाटलं की जेजुरीला चाललो आहोत. तर खूप छान आणि प्रशस्त मंदिर, मॅनेजमेंट पण खूप छान आहे, गर्दी नाही आहे आणि छान वाटलं. आज ॲडव्होकेट धनंजय सरांमुळे आम्हाला आज इथलं दर्शन लाभलं असं मी म्हणेल, कारण असं येणं नसतं झालं लवकर.
शिखरात फोटो काढा, शिखरात.
आणि प्रत्येक ठिकाणाचं काहीतरी वैशिष्ट्य असतं. मग इथलं आम्हाला खंडोबाच्या पालीचं महत्त्व कळालं की जी आपण इच्छा व्यक्त करतो ती पूर्ण होते. तर मी तर माझी इच्छा व्यक्त केली आहे, पण असं काही नाही आहे, शेवटी परमेश्वराची इच्छा असते. तर बघूयात. तर तुम्हाला आवडलं का हे मंदिर नक्की सांगा, आणि तुम्ही येऊन गेला आहात का? आम्ही फायनली सज्जनगडावरती पोहोचलो आणि हा तिथला म्हणजे पायथा म्हणावं लागेल. अजून वरती जायचं आहे. वरती जायला साधारणतः पंधरा मिनटं लागतात ना, दहा ते पंधरा मिनटं लागतील.
पंधरा मिनिट लागतात.
आणि तुम्ही बघू शकता आपल्याला एवढं वरती जायचं आहे. आणि तुम्ही निसर्गसुद्धा बघू शकता, एकदम मस्त वातावरण आहे, पूर्ण ग्रीनरी ग्रीनरी असं आहे. आणि खरोखर मन मोहून टाकणारा असा हा निसर्ग आहे. खूप छान वाटत आहे. एवढी थंड हवा, असं वाटतं महाबळेश्वरमध्ये आलो, एवढी मस्त थंड हवा येते आणि खूप छान वातावरण आहे. तुम्ही नक्की या सज्जनगडावरती.
विचारू
अजून आम्हाला वरती जायचं आहे. सज्जनगडाच्या पायथ्याच्या इथे आहोत आणि मी मिसळ खात आहोत सगळेजण मिळून.
ए बा, लिंबू घे.
आणि खूप भूक लागली होती. एकही हॉटेल रोडनी भेटलं नाही. खूप पुढे आल्यानंतर बरेचसे हॉटेल नव्हतेच आणि होते ते सगळे नॉनव्हेज होते, त्यामुळे आम्ही कुठेही न थांबता डायरेक्ट वरती आलो. तर वरती आम्हाला मिळाली आहे मिसळ, म्हणजेच सज्जनगडाच्या इथे. आता थोड्याच वेळात आम्ही वरती पोहोचू, बघूयात आता. आणि इथलं वातावरण तर तुम्ही बघू शकता, एकदम ओसम असं आहे आणि खूप छान असं वातावरण आहे. काळोखा अंधार झाला आहे आणि संध्याकाळचे सात वाजले आहे आणि आम्ही चाललो आहोत सज्जनगडावरती, कारण खूप भूक लागली होती, त्यामुळे मिसळ पोटात घातली. भरपूर अंधार आहे. फायनली सज्जनगडावर पोहोचलो
Zee Marathi city centre.
आणि लाईटी नाही आहेत खरं तर, एवढा अंधार आहे, काळोख आहे पूर्ण आणि एवढ्या अंधारात आम्ही पोहोचलो आहे. काही ठिकाणीच लाईटी आहेत आणि सगळेजण थकलेले आहेत. <laughs> तर अशा प्रकारे आम्ही पोहोचलोय.
सावकाश सावकाश सावकाश. महाद्वार.
मंदिर आहे.
अशा तऱ्हेने दम लागला आहे <laughs> आणि छान एक्सरसाइज पण झाली. परळी सज्जनगड
असं बसाय पाच मिनिटं.
फायनली गडावर पोहोचलोय. जय जय रघुवीर समर्थ. पन्नास वर्षाची समर्थ सेवेची वाटचाल. आणि ही आहे भक्तनिवास श्री समर्थ सेवा मंडळ सज्जनगड. आणि इथे राहण्याची छान सुविधा केली आहे, छान रूम्स आहे, पिण्याच्या पाण्याची पण छान सुविधा केली आहे. त्याचप्रमाणे इथे विहीर आहे पुरातन काळातली.
फायनली आम्ही अ, गडावरनं जेव्हा खाली आलो तेव्हा एकही हॉटेल जवळपास मिळालं नाही आणि आत्ता आज दिवसभर भेळीवरच दिवस काढलाय. <laughs> आणि भालेराव काकांनी आणली होती भेळ. चला म्हणलं आज काहीतरी सोबती झाले. आणि अ, बऱ्याच वेळा हॉटेल अ, म्हणजे बरेचसे नॉनव्हेजच होते, त्यामुळे थांबलो नाही कुठे जेवायला. आणि आत्ता रात्रीचे वाजले आहेत दहा आणि आत्ता एक प्युअर व्हेज निसर्ग म्हणून चांगलं हॉटेल मिळालं. आत्ता आम्हाला अजून पोहोचायला घरी दीड तास लागणार आहे, म्हणजे इथून एक सत्तर किलोमीटर आहे, साताऱ्याच्या पुढे आहोत आम्ही. तर अशा प्रकारे आम्ही सगळ्यांनी व्हेज थाळी मागवली आहे आणि आता सुरू करत आहोत जेवण करायला. <laughs>